वावडदा हे गाव जळगाव चाळीसगाव व एरंडोल नेरी या मुख्य रस्त्यांवर असलेले गाव आहे. मुंबईकडून येणारी वाहने संभाजीनगर जावयाचे असल्यास एरंडोल नेरी या रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. त्यामुळे पालकमंत्री गुलाबभाऊ पाटील यांनी महामार्ग काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण करण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे निर्धोतकपणे प्रगतीचा मार्ग मोकळा झाला आहे. सोबतच वावडदा ते जळके येथे छोट्या पुलाचे मजबूतीकरण आणि डांबरीकरण करण्यात आले आहे.
या गावामध्ये नामदार गुलाबराव पाटलाच्या आशीर्वादाने खूप सारे कामं, 5 ते 7 कोटी रुपयाचे कामं झालेले आहे. त्यामध्ये 1 कोटी 30 लाखाची जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजना आहे. गोपाळ समाजासाठी सामाजिक सभागृह आहे. मुस्लिम समाजासाठी कब्रस्तान आहे. त्यानंतर <clears throat> बिलखेडा येथे मारुती मंदिराच्या सभोवताली पेव्हिंग झालेलं आहे. ग्रामीण महामार्ग क्रमांक 108 वावडदा ते वराड व ग्रामीण महामार्ग क्रमांक 109 वावडदा ते जळक याच्यावर जवळजवळ 70-70 लाख रुपये देऊन प्रत्यक्षात त्याचं डांबरीकरण व मजबूतीकरण झालेलं आहे. आणि आरोग्याचा प्रश्न असो, कुठलाही प्रश्न असो, तात्काळ भाऊ मदतीला धावून जातात. अशी कुठलीही अडचण आम्हाला आज म्हणजे कोणाचं मरण असो, परण असो, शेंडी असो, लग्न असो, त्या ठिकाणी तात्काळ भाऊ किंवा भाऊंचे चिरंजीव प्रतापदादा यांची हजेरी कंटिन्यू असते. असं होतच नाही की ते आलेच नाही, असं होतच नाही कधी.
गावातील गोपाळ समाजासाठी आणि दलित वस्तीत सुद्धा सामाजिक सभागृहाचे बांधकाम करण्यात आले आहे. मुस्लिम बांधवांच्या कब्रस्थानची संरक्षण भिंत तयार झाली आहे. जलजीवन मिशन अंतर्गत 1 कोटी 27 लक्ष रुपयांची पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली आहे.
तर या गावामध्ये भाऊंनी खूप कामं केलेले आहेत आणि विकासाचे कामं भरपूर होत आहेत. त्यामध्ये गावातील प्लेवर ब्लॉक, शेतरस्त्यांचे डांबरीकरण हे भरपूर कामं झालेले आहेत आणि अजून कामं प्रस्तावित. भाऊंचा खूप आशीर्वाद आहे वावडद्या गावावर, त्यांच्यामुळे खूप कामं होत आहेत.
वावडदा येथील केंद्रीय पूर्ण मराठी शाळेची संरक्षण भिंत बांधण्यात आली आहे. गावातील अनेक भागांमध्ये पेवर ब्लॉक बसवून सुशोभीकरण करण्यात आले आहे. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणाऱ्यांच्या पाठीशी गुलाबभाऊ सदैव खंबीरपणे उभे राहतात.